नमस्कार, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आग-, आगळ्या वेगळ्या पद्धतीने धपाटे बघूया. चला मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण वाटण बनवून घेणार आहोत. वाटण आपलं तयार आहे. हे आपलं मिक्स पीठ आहे. मी या वाटीने दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण मिक्स करणार आहोत ते जिन्नस. मी पाव चमचा तीळ घेतलेले आहेत, पाव चमचा ओवा घेतलेला आहे आणि धने धने आणि जिरेपूड बारीक कुटून घेतलेले आहेत. यामध्ये आपण बनवलेलं वाटण घालूया आणि कोथिंबीर, पाव चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया आणि याचं पीठ मळून घेऊया. हे बघा, आपले हे पीठ मळून झालेलं आहे. आपण हे आगळ्या वेगळ्या पद्धतीने धपाटे कसे करायचे ते बघूया. अशा प्रकारे तुम्ही पीठ मळून ठेवायचं. हे पाच मिनिटं भिजत ठेवणार आहोत आपण. ची पन्नी घेतलेली आहे, पोळपाटावर अशी प्लॅस्टिकची पन्नी घेतलेली आहे, त्याला ऑइल ग्रीस करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि पन्नीवर असं ठेवून पन्नी फोल्ड मारायची आहे आणि हलकच असं प्रेस करून घेऊन किंवा लाटण्याच्या साहाय्यानं याचा पराठा लाटून घ्यायचा आहे, धपाटा सॉरी. मी तुम्हाला लाटून दाखवते. असं अलगद अलगद लाटून घ्यायचं आहे आपल्याला. वेळेवर काय असते, आपल्याकडे रुमाल नसतो, त्याच्यामुळे आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण याच्यावर धपाटा बनवू शकतो. खूप सोपा आहे.
असं ओपन करून घ्यायचं आहे आणि याला असे होल पाडायचे आहेत. तुम्ही बघू शकता, असे होल पाडून घ्यायचे आहेत आणि तेलाचा असा हात द्यायचा आहे याच्यावर. आणि एक सिक्रेट गोष्ट सांगणार आहे मी, याच्यावर ऑनियन लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं एक एक चिटकून घ्यायचं आहे ऑनियन, म्हणजे एकदम धपाटा टाईप दिसते. किंवा तुम्ही याच्यावर टाकून लाटण्याने लाटू पण शकता, बघू शकता तुम्ही. आणि अलगद असं हातावर काढून असं तुम्ही तव्यावर टाकू शकता. मी तव्याला आधीच तेल ग्रीस केलेलं होतं. हे बघा अशा प्रकारे. आणि वरून थोडंसं असं हलकं हलकं तेल सोडायचं आहे आणि खुसखुशीत धपाटं असं भाजून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण सगळे धपाटे बनवून घेऊया. हे बघा, आपलं प धपाटं किती खुसखुशीत भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. परत आपण त्याच टाईपने सोडाय टाकलेलं आहे धपाटं. असेच सगळे प्रकारे असंच सगळ्या प्रकारे धपाटे बनवून घेऊया. हे बघा किती छान आणि खरपूस गरमागरम आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेले धपाटे आपले तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती खरपूस भाजलेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत किंवा मग एखाद्या चटणीसोबत पण खाऊ शकता. मग कसे वाटले आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेले धपाटे नक्की कळवा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.